अशोकरावांचं असं म्हणणं होतं की देशातला एक सर्वश्रेष्ठ अ, अ, प्रमुख म्हणून अ, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत म्हणतात, म्हणजेच या ठिकाणी राष्ट्रपती प- प्रमुख का हे पंतप्रधान, याबद्दल आपण काय प्रतिक्रिया द्याल?
बघा, खरं तर या देशाचं राष्ट्रपतीच हे प्रमुख असतात, पण नरेंद्र मोदीच्या सरकारमध्ये आज आपण एक गोष्ट पाहतो आहे. परवा राम लालकृष्ण अडवाणी साहेबांना भारतभूषण पुरस्कार देत असताना प्रधानमंत्री बसले होते आणि राष्ट्रपतीला उभं ठेवलं होतं. ही खऱ्या अर्थानं देशाची परंपरा आहे. राष्ट्रपती ह्या सगळ्या प्रमुख असतात. आपण राष्ट्रपती आदिवासी आहे, महिला आहे, तिचा अपमान भाजप करताना आपण पाहिलं आहे, भाजपचा प्रधानमंत्री करताना पाहिलेला आहे. त्यामुळे अशोक चव्हाण आता कुठल्या मार्गात आहेत, कुठल्या आधारावर बोलतात मला कळायला पाहिजे.
सर, शेवटचा प्रश्न sir शेवटचा प्रश्न.
Sir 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 sir
आता तुम्ही जसं सांगताय की काँग्रेसचे जे इथले स्थानिक आमदार आहेत किंवा दुसरे बी जे आमदार आहेत ते घर वापसी करण्यासाठी तुमच्या संपर्कात आहेत का? काय सांगाल की?
माझ्याजवळ खूप लोक आहेत, तुम्ही त्याची काळजी करू नका. आता या निवडणुकीनंतर अजून खूप सारे लोकांचा हे आहे, त्याच्यामुळे काही लोकांना असं वाटू नये की आमच्याशिवाय पर्याय नाही.
sir sir Ashok Chavan साहेब जेव्हा भाजपात गेले आणि देगलूरचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी त्यांनी याच्यामध्ये धमकावून काय घेतला का त्यांना?
sir, एक प्रश्न हिंदी में.
आता आम्ही आज प्रवेश घेतले ते सगळे प्रेमाने आले, त्यांना माहीत आहे इथं सगळ्यांचं भविष्य.
अशोकराव चव्हाण साहेबांनी असं म्हणलेलं आहे की वसंतराव चव्हाण साहेबांनी नायगावचा विकास केला नाही, जिल्ह्याचा काय विकास केला?
सर, हिंदी में, हिंदी में.
तुम्ही काय केलं तेवढं सांगा ना. तुम्हाला एवढी वेळ संधी मिळाली, तुम्ही काय केलं तेवढं सांगा. वसंतराव चव्हाणांच्या बद्दल काय बोलायचं अधिकार तुम्हाला?
सर, हे भाजपवाले अबकी बार चारसो पाच प्रत्येक घरी घेऊन जात आहेत.
ये चार सौ बीसी है, ये संविधान खत्म
सर, हिंदी में एक प्रश्न है.
सर, एक तत्वाचं
करना चाहते हैं और देश की जनता अलर्ट हो गई है इनके चार सौ पार के वजह से. इनने अब देश बेचा है दस साल में, अब संविधान खत्म करना चाहता है, इसलिए इनको चार सौ पार चाहिए.
सर, हिंदी में. जितेश अंतापूरकर, जितेश
राजकीय तत्व
ये बेटा गाली चलो यार, मला मला भीती वाटते
अंतापूरकर महाविकास आघाड़ी पोस्टर पे
नाही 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 काय होत नाही सर, काय होत नाही.
नाही पडणार सर, पडणार.
पोस्टर पे सर फोटो आ रहा उनका हमेशा आपके पोस्टर पर, लेकिन वो प्रचार में नहीं आ रहे, क्या बात है?
बिल्कुल अभी नोटिस देंगे हम उनको और उनसे कारण दिखा नोटिस दिखाकर उनके बाद उनके ऊपर क्या कार्रवाई करना नहीं करना वो.
सर, राजकीय तत्वाच्या बाबतीमध्ये आता आपण या अंत्ययात्रा जात असताना आपण थांबून अ, श्रद्धांजली वाहिली आणि नमाज होत असताना सुद्धा आपण अ, त्या ठिकाणी आपलं भाषण थांबवत एक राजकीय अ, तत्व जे पाळ पाळलेलं आहे ते बाकीच्यामध्ये काय येत नाही, काय वाटतं?
बघा, काही लोकांना गर्व झालेला आहे, त्यांनी अमरपट्टा घेऊन आलेल्यासारखं वागतात.
थांबा.
आम्ही शाहू फुले आंबेडकरांना मानणारी लोक आहोत, लोकशाहीला मानणारी लोक आहोत, सर्व धर्म समभावाला मानणारी लोक आहोत. त्यामुळे आमच्यात आणि त्यांच्यातला तोच फरक आहे. त्यांना घमंड निर्माण झालेला आहे, गर्व निर्माण झालेला आहे, त्याच्यामुळे ते त्या
सर, मोदी मोदी अमित शाह जैसे सभा हो गए, नांदेड़ में एक सभा प्रियंका जी लगना चाहिए क्या?
सर, कोरोनाच्या लसीबद्दल तुम्ही सांगितलं सर, कोरोना कोरोनाच्या याच्याबद्दल सांगितलंय
देखो, हमारे यहाँ अभी नेताओं की तारीख मिली तो लेंगे ही, लेकिन हमारे कार्यकर्ता ही काफ़ी है नरेंद्र मोदी के लिए और अमित शाह के लिए. और अभी आपने देखा कि इतने धूप में, इतने बड़े तादाद में यहाँ पे लोग जब आते हैं, नहीं तो भोकर में तो बहुत टेम्परेचर था, दोपहर की बात है, वहाँ पे तो उसमें यहाँ तो थोड़ा मंडप तो भी अच्छा है, वहाँ तो मंडप भी एकदम छोटा था, छोटा मीन्स पतला वाला था, तो वहाँ पे भी लोगों की भीड़ इतनी थी. तो मैं आपको बता रहा हूँ कि ये धूप में तो कोई आते नहीं, मोदी की सभाओं में नहीं आएंगे, लेकिन यहाँ कांग्रेस के उम्मीदवारों के लिए, महाविकास आघाड़ी के उम्मीदवार के लिए जिस तरह से लोगों की भीड़ जम रही है, इसका मतलब है कि कैंडिडेट जीत जाएगा.
सर, कोरोनाच्या संदर्भात तुम्ही सांगा सर सर कोरोनाच्या संदर्भात सांगितले तुम्ही, लस जे घेतलेली आहे, कोरोनाच्या संदर्भात तुम्ही जे लस दिलेली आहे, नरेंद्र मोदी यांनी आता हे लोकांचे जीव प्राण जात आहे, तुम्ही आता एक आरोप केलाय तुम्ही याबद्दल हा
मी आरोप नाही केलेला आहे. सुप्रीम कोर्टाने जो नोटीस केंद्र सरकारला दिलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे त्या आमचा संबंध नाही, त्या कंपनीचा संबंध आहे.
की लसी कारण का त्यामध्ये
मी त्याला आरोप नाही आहे, वस्तुस्थिती सांगत आहे. या लसीकरणामुळे देशामध्ये मोठ्या प्रमाणात तरुणांचे जीव चाललेल्या अटॅकमुळे, त्याच्यामुळे हे आपल्याला माहीतच आहे, हे लपलेलं नाही आहे. कोरोनानंतर त्याचे बॅड इफेक्ट आता यायला सुरू झालेले आहेत आणि या बॅड इफेक्टमुळे अनेक तरुण पोरं मरतात आहे. आणि त्यांनी दिलेल्या रिप्लायबद्दल जो ॲफिडेविट केंद्राने याला सुप्रीम कोर्टाला दिलेला आहे त्याच्या आधारावर
आज आपण पाहिलं असेल की निवडणुकीच्या पहिले दिल्लीच्या दिल्लीला जेव्हा शेतकरी यायला निघाला तर दिल्लीच्या सीमेवर खिळे काढल्या गेले. जसं इंग्रज वागायचे तसं नरेंद्र मोदीचं सरकार वागलं. शेतकऱ्यांनी ते खिळे उखडून फेकले, दिल्लीकडे ते रवाना झाले. तर नरेंद्र मोदींनी आदेश दिला की यांच्यावर गोळ्या मारा. आपल्या शेतकऱ्यांना गोळ्या मारल्या, आपले शेतकरी त्या ठिकाणी मृत पावले, शहीद झाले. पण नरेंद्र मोदींनी एमएसपी लागू नाही करायची अशी व्यवस्था केली. राहुल गांधी तिथं गेले, राहुल गांधींनी सांगितले की आमचं सरकार आलं, आम्ही एमएसपीचा कायदा आणू आणि शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला दीडपट भाव देण्याची आम्ही आमची राहणार. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचं कर्ज, आता सरकार आलं तर पहिले शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाईल आणि कर्ज माफ तर केलंच जाईल, पण त्यासाठी एक एक समिती बनवली जाईल, ती संविधानिक समिती राहील, त्याला आयोग म्हणतो आपण. त्या आयोग ज्या ज्या भागात कधी दुष्काळ पडले ते आयोग जाईल आणि या आयोगाच्या माध्यमातून तपासणी केली जाईल आणि त्या तपासणीच्या आधारावर दुष्काळ आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं झालं तर त्या पद्धतीनं त्यांना मदत करण्याचं, म्हणजे शेतकऱ्याला कर्जमाफी करा अशी मागणी करायचं कारण नाही, त्याला न्याय देण्याची भूमिका सुद्धा या याच्यामध्ये केलेली आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला मगाशी सांगत होतो की पीक कर्ज, आपला पीक विमा जो आहे, आपला पीक विम्यामध्ये आता हे सांगतात की आम्ही एक रुपयात तुमचा विमा भरला, एक रुपयात विमा नाही भरला यांनी. जीएसटी न तुमचा पैसा जो राज्याच्या तिजोरीत जातो त्या पैशातून साडेतीन हजार कोटी रुपये नरेंद्र मोदीचे मित्र जे आहेत पीक विमा कंपनीवाले त्यांना त्यांना यांनी दिले. आणि आपल्या इथं आज दुष्काळ पडून सुद्धा अनेक भागात दुष्काळ पडला, अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, पण आपल्याला पीक विमा लागू झाला नाही. यामध्ये असं सांगण्यात आलं की ही गॅरंटी देण्यात आली की आपल्याला या पीक विम्याच्या धोरणामधला बदल केला जाईल आणि शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे, तीस दिवसाच्या आत त्याला पीक विमा मिळाला पाहिजे, कंपन्याला फायदा होता कामा नये, ही काळजी घेतली जाईल. या पद्धतीची व्यवस्था याच्यामध्ये केलेली आहे. गरीब माणूस जो हातावर कमवणारा खाणारा आहे त्याला चारशे रुपये रोज मिळालेच पाहिजे. रोजगाराची गॅरंटीचा या ठिकाणी भूमिका मांडली गेलेली आहे. दुसरा महत्वाचा प्रश्न असा आहे की आरोग्य कायदा याची अंमलबजावणी केली जाणार. आज आपण पाहतो की कोरोनाच्या नंतर जी काही परिस्थिती निर्माण झाली देशामध्ये, आज हार्ट अटॅकचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले, जे तंबाखू, सिगरेट, बिडी पित नाही त्यांनाही कॅन्सर व्हायला लागला, दम्याचा त्रास सुरू झाला, हातपाय दुखण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं. त्याचं मूळ कारण आहे की नरेंद्र मोदीनं ज्यावेळेस